पर्वतावर वसलेल्या चंद्रेश्वर भूतनाथ मंदिरात पारंपरिक दसरा उत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. सकाळपासून भक्तांच्या गर्दीने मंदिर परिसर फुलून गेला होता. धार्मिक विधी व कार्यक्रमांनंतर कौल प्रसाद घेण्यात आला आणि त्यानंतर या पारंपरिक उत्सवाची सांगता करण्यात आली.
आयज आमचो पर्वतार दसरो चंद्रेश्वर भूतनाथाचो. तेन्ना काल नवीक आमची तरंगां थळांतल्यान वयर हाडली आनी ती पुजेक लायली. आज परत तरंगाची पुजा करून पाटार अवसर आयलो आनी ताजे नंतर तुमी सगळे पळयता की कशी गर्दी आसली. दसऱ्याक सुटयेक आज हेका जोडये जोडीक आमचो 2 ऑक्टोबर आयलो तेन्ना अशें आतां मागीर सगळ्यांक कोल प्रसाद जातकीर अवसर तरंग घेवन अवसर मागीर सकयल वतलो थळां, मागीर थळांक परत कोल प्रसाद जातलो. तेजे नंतर पारंपारीक वाटेन अवसर शंखभैरव देवळां वतलो. मागीर शंखभैरव देवळांतल्यान कौल प्रसाद परत थंय लोकांक मार्गदर्शन करतकीर परत आमच्या पारंपारीक वाटेन पाड्ड्या बाजाराक मेळामेळ जातलो आनी मेळामेळ जावन मागीर सोनी लुट्टगीर दर्शनाच्या देवळांत उत्सवाची सांगता जातली.